सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचे वातावरण चांगलेच रंगले आहे. सोलापूर शहरातील सर्वात चर्चित प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक 17 आहे. यामध्ये सर्वाधिक मुस्लिम मतदार असून देखील त्यांचा एकही नगरसेवक 2017 निवडणुकीच्या वेळी निवडून आला नाही. मुस्लिम मतांच्या विभाजनाचा फटका मुस्लिम उमेदवारांना चांगलाच बसला आहे. तर दुसरीकडे त्याच प्रभागात लोधी समाजाची मोठी ताकद आहे. 2017च्या निवडणुकीवेळी ऐतिहासिक विजय लोधी समाजाकडून मिळवला गेला. याच प्रभागातून भाजपाचे भारत बडरूवाले, रवी कैयावाले, जुगनूबाई आंबेवाले हे 3 नगरसेवक 2017च्या वेळी निवडून आले होते. परंतु सध्या या प्रभागावर शिवसेना शिंदे गटाचे सुमित मनसावाले यांची मजबूत पकड असल्याचे दिसून येत आहे. लोधी समाजाचा युवा चेहरा म्हणून त्यांच्याकडे युवकांची मोठी फळी निर्माण झाली आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या माध्यमातून लोधी समाजाच्या अनेक वर्षांपासूनच्या समस्या सुमित मनसावाले यांनी सोडवल्या आहेत. प्रभाग क्रमांक 17मधून अनेक नावे समोर येत आहेत. सुमित मनसावाले यांची उमेदवारी निश्चित झाल्यास भाजपाच्या चालू नगरसेवकांना याचा मोठा फटका होऊ शकतो, अशी चर्चा सध्या प्रभागात होत आहेत. याच प्रभागातील सुमित मनसावाले, देवेंद्र भंडारे, सलीम नदाफ, DK Wahid Nadaf, Ibrahim Qureshi, Harish Qureshi यांची देखील नावे चर्चेत आहेत.